नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 10 डिसेंबर 2024 आम्ही फिरायला जात होतो, तर जाता जाता सातारामधून आम्ही जात होतो, तर आमचे मित्र अजय चव्हाण भाऊ आम्हाला भेटलेत.
अजित चव्हाण. नमस्कार साहेब.
स्वतःचा त्यांचा इथं ड्रॅगनचा प्लॉट आहे मोठा, मोठे शेतकरी आहेत, मोठे बागायतदार आहेत. महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. व्हिडिओ याच्यासाठी की त्या बऱ्याचशा गोष्टी त्यांनी केलेल्या आहे. म्हणजे ड्रॅगन जे आहे त्यांनी जम्बो रेड लावला ना, जम्बो रेड लावलेला आहे.
हो, जम्बो रेड.
त्यांची लागवडीची पद्धत, त्याच्यानंतर नियोजन जे त्यांनी केलेलं ते नियोजन, आणि त्याच्यानंतर जे मध्ये म्हणजे हे ड्रॅगन आहे, समजा ड्रॅगन साधारणतः किती 12 फूट, 10 फुटावरती हाय डेन्सिटी प्लांटेशन त्याला म्हणतो आपण, आणि ट्रेलीज मेथडने केलेलं आहे.
10 फूट आहे. 10.
आणि हे करताना खाली जो बेड बनवलेला आहे, बेड कसा बनवला, कसा भरला आणि त्याचा काय इफेक्ट मिळाला हे आपण बघणार आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की ह्या ड्रॅगनच्या मध्ये आता ड्रॅगन येण्याच्या पहिले साधारणतः वर्ष दीड वर्ष आपल्याला पूर्ण तो जातो पूर्ण डेव्हलपमेंट होण्यासाठी.
हो.
आणि ते करताना मध्ये इंटरक्रॉपिंग जे आपण ते म्हणतोय, तर आलं एकदम सुंदर क्वालिटीचं आलं, हळद हे त्यांनी हायेस्ट क्वालिटीचं बनवलेलं आहे. तर इंटरक्रॉपिंग कसं करता, कारण की एका शेतकऱ्याकडे आम्ही गेलो होतो, याच्यामध्ये पेरूच्या जवळ ड्रॅगन, आणि म्हणजे ड्रॅगन आणि पेरू दोघं एकाच वेळेस चालू होणार आहे.
हां, ड्रॅगन.
म्हणजे त्याचा विषय असा आहे का ड्रॅगन ठेवू की पेरू ठेवू, बरोबर.
पेरू, हां.
त्याच्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांनी कोणतं मध्ये पीक घ्यायला पाहिजे हे पण महत्त्वाचं आहे. आणि त्यांचं जे नियोजन आहे साधारणतः 4-5 महिन्यांची बाग आहे ना ती आमची, माझी आणि त्यांची सोबतचीच आहे, आणि आमचे मित्र कंपनी पण आमच्यासोबत आहेत.
हो, 4-5 मध्ये अंदाजे सोबत.
तर ती बाग त्यांचं डेव्हलपमेंट बाग एकदम भारी आहे. तर आता आपण त्यांच्याशी बोलू. भाऊ मला एक सांगा, आता हे जे तुम्ही म्हणजे ह्या क्षेत्रात जे तुम्ही आहात, तर आता जर तुम्ही बघितलं ही एवढी सगळी सुंदर डेव्हलपमेंट जी केली आहे बघा ही सगळी, तर खाली तुम्ही काय भरलेलं होतं याच्यात?
हां, खाली आपण फर्स्ट टाइमला शेणखत, कोंबडी खत आणि मशरूम हे डिकम्पोज करून 4 महिने डिकम्पोज करून बेडवर भरून बेड रोटर केले होते.
यापासून हा हे सगळ्यात महत्वाचं जे शेतकऱ्यांना मी सांगत असतो ना, बरंच डायरेक्ट शेणखत आणून डायरेक्ट टाकून देता, ते सगळ्यात घातक.
ते घातक घातक होते तिथं.
तर तुम्ही काय केलं होतं शेणखत आणि
शेणखत, कोंबडी खत, कारखान्याचे मळी आणि मशरूमचं वेस्टेज मिळते ते ते चारीचं डिकम्पोज करून 4 महिने कुजवून त्याला
दाखवा ना इथं एकदा. हा बघा बेड जर खाली तुम्ही बघितलं ना, एकदम जबरदस्त भुसभुशीत असा,
त्याला ते पूर्ण डिकम्पोज केलेलं आहे सगळं.
हा एकदम हातात इझी जातो. बघितलं ना, हे मी जे तुम्हाला सांगत असतो ना आपल्याला की हे एवढा इझिली तेवढा खड्डा त्यांचा हाताने झाला बघा.
अशा पद्धतीने पूर्ण इझिली एवढा इथपर्यंत खड्डा आहे.
म्हणजे म्हणजे तुमचं आणि ड्रॅगनच्या बाबतीत सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, खाली तुम्ही काम किती जबरदस्त करतात.
काम केलेलं
आणि सुरुवातीचा ड्रॅगनचा सुरुवातीचा खर्च जास्त असतो, पण तो जर योग्य नियोजनाने जर केला तर एकदम जबरदस्त.
केलं.
आता बघा, आता साधारणतः यांचे जर तुम्ही बघितलं ना, प्रत्येक याचे फुटवे वगैरे बघा हायेस्ट एकदम वरतीपर्यंत गेलेले आहेत. म्हणजे आता थोडंसं तर लवकर त्यांना पुढच्या तार, हां, स्ट्रक्चर.
स्ट्रक्चर, हां.
आता स्ट्रक्चर दोन प्रकारचे आहेत. एक तारीवरचं स्ट्रक्चर एक राहतं आणि दुसरा असता तो पाईप, जे आय पाईपचं असतं.
तार स्ट्रक्चर, हां. पाईपचं जे I पाईपचं आहे तिथे.
तर तुमचं तुम्ही कसं?
आम्ही जे I pipe पण नाही केलं. आम्ही बार असतो, जे आय बार असतो आपला, तो 10 गेजचा बार आपण 4 बार टाकून त्याचं स्टारचे स्ट्रक्चर केले.
बरोबर
आपले कटापूरमध्ये आपला एक प्लॉट आहे, त्या प्लॉटवर आपलं स्ट्रक्चर कंप्लीट झालेलं आहे. आता इथं 2 दिवसात आपण चालू करणार आहे ते स्ट्रक्चर.
बरोबर. म्हणजे ते चालू केलं की बरोबर मग मागच्या वेळेस आपण जसं सांगितलं याला आपल्याला कट करायचं, एक तर कट करा किंवा वाकवा, दोन्ही पद्धतीने त्याचा आपल्याला रिझल्ट हा चांगला मिळतो.
ते हां, वाकवतो.
कारण की ते स्वतः दोन्ही प्लॉट मी बघितलेले आहेत, हा केलेले, त्याचे दोन्हींचे रिझल्ट हे चांगलेच आहेत.
हां,
बरोबर. आता खर्च जे आहे तर खर्च साधारणतः तुमचा एकरी खर्च जर तुम्ही बघितला आतापर्यंत केलं का थोडंसं काही कॅल्क्युलेशन?
हो, कॅल्क्युलेशन केले. आता आपला हा टोटली 72 गुंठ्याचा प्लॉट आहे.
बरोबर.
आज परिमितीला 72 गुंठ्या प्लॉटमध्ये आपले 5,80,000 रुपये आपल्याला खर्च आलेला आहे टोटली त्यात आतापर्यंत.
आत्तापर्यंत.
त्यात पोल, बांबू आणि हे आणि स्ट्रक्चरचा एक 3-1 लाख रुपयाच्या आसपास सगळा ऑल ओव्हर खर्च जातो.
पण हां, आता त्याच्यात जो GI pipe आपण तो पकडून का
तो पकडून नाही, तो सोडून, तो अजून इन्क्लूड केला तर आपला सर्वसाधारण खर्च एक 9 लाखाच्या आसपास जातोय, 1.75 एकराच्या बागाचा सगळा.
1.75 एकराचा 9 लाखाच्या आसपास जातोय.
हां, जातोय सर्व.
पण हे जे तुम्ही केलंय ना, पण याचं उत्पादन जर तुम्ही बघाल तर याचं उत्पादन पण एकदम चांगलं येणार आहे. म्हणजे नुसतं करून उपयोग नाही, करताना त्यांचं कुठेही कोणत्याही बाबतीत, मग ते खतांचं नियोजन असो किंवा स्ट्रक्चरचं नियोजन असो, ते कुठेही थोड्याही प्रकारचं त्यांचं कुठेही कमतरता दिसत नाही. आणि त्याचाच रिझल्ट असा आहे की बाग एकदम चांगल्या क्वालिटीची डेव्हलप झालेली आहे. म्हणजे बरेच जण नुसते लागवड करता, यूट्यूबवरती बघून लागवड करणं वेगळं, पण स्वतः प्रत्यक्ष अभ्यास करून सगळ्या गोष्टी जर केल्या तर त्याचे रिझल्ट हे चांगले मिळणार आहे नक्की. दरवर्षी आता आम्ही इकडे ह्या बाजूला येत असतोच, पुढच्या वर्षी जेव्हा येऊ तेव्हा नक्कीच हा यांचं डेव्हलपमेंट ही चांगलीच झालेली राहणार आहे. भाऊ, अतिशय सुंदर असं नियोजन आहे. आमच्या सगळ्यांना, आमची सगळी जी टीम आहे या सगळ्यांना नियोजन तुमचं एकदम चांगलं आवडलं. हेच खरं शेतकऱ्यांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं खाली तुम्ही केलेलं काम हे, याचा फायदा तुम्हाला एकदम जबरदस्त पूर्ण थ्रूआउट वर्षभर त्याचा फायदा मिळणार आहे. आणि दुसरं म्हणजे जमिनीची जी निवड जी आहे, काळी जमीन आहे ना भाऊ ही, म्हणजे काळ्या जमिनीमध्ये आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा उतार जर बघितला तर उतार एकदम चांगला आहे.
हो, काळी जमीनच आहे.
म्हणजे कितीही पाऊस झाला तर मला नाही वाटत काही पाणी
नाही, पाणी टिकत पण नाही, गब्बर पण राहत नाही किती.
पाणी टिकतही नाही आणि त्याचाच हा आहे. बाकी तुम्ही वॉटर सोल्युबलमध्ये काय काय टाकलेले?
वॉटर सोल्युबल आपण त्याला 19 आणि मॅग्नेशियमचं असे 2 ॲप्लिकेशन दिले, 2 वेळा दिले ते. आणि 13-40-13 आणि मिंगल आहे त्याचं एक दिलेलं आहे. आणि गब्बर म्हणून जे आता एक नवीन प्रोडक्ट मागवलं आहे ऑर्गॅनिक मॅटरमध्ये, ते आता 2 दिवसात देणार आहे आपण त्याला त्यासाठी त्याचे.
बरोबर बरोबर. म्हणजे ऑर्गॅनिकच पद्धतीने राहणार आहे आणि याची साईज आणि ही मला आत्ताच दिसतंय एकदम चांगलं होणार आहे आणि चांगलं एकदम तुमचं डेव्हलपमेंट होणार आहे.
हो, रेडी. <laughs>
इथं सगळ्यात असा आदर्श असा प्लॉट तुमचा राहणार आहे. आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहे, सगळ्या शेतकऱ्यांच्या तुम्हाला शुभेच्छा आहे आणि धन्यवाद.
धन्यवाद.
जे नवीन प्रयोग तुम्ही करत आहात शेतकरी सगळे, मी जे करतो तुम्ही जे करता हेच आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत व्यवस्थित पोहोचवायचे. छान, म्हणजे आल्याचा आम्हाला चांगलाच छान वाटलं तुम्ही चांगलं जे सगळं केलेलं आहे त्याच्याबद्दल धन्यवाद तुमचे भाऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद सर,
काही एखादा तुमचा नंबर द्या जर शेतकऱ्यांना काही विचारायचं असेल तर.
माझं नाव अजित हनुमंत चव्हाण, राहणार वेचले, तालुका जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर 9518584262.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
चालेल, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
चालेल.